महानगरपालिका शाळेचे 10 विद्यार्थी शिष्यवृत्ती गुणवत्ता यादीत चमकले. महानगरपालिकेच्या सर्व शाळांना आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून देणार आहे. गुणवंत विद्यार्थी घडविण्यासाठी प्रयत्न करणार. मान्य सत्यम गांधी, आयुक्त. पूर्व उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा 2025मध्ये सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे 10 विद्यार्थी शिष्यवृत्ती गुणवत्ता यादीत. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा 2025मध्ये सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या शाळांमधील 70 विद्यार्थी पात्र ठरले असून गुणवत्ता यादीत 10 विद्यार्थी चमकले आहेत. आयुक्त सत्यम गांधी यांच्या प्रेरणेने अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासन अधिकारी प्रकाश खेडकर यांच्या उत्कृष्ट नियोजनानुसार सदर विद्यार्थी गुणवत्ता यादीत ठरले आहेत. 1. खतिबा ई, महानगरपालिका शाळा क्रमांक 23, जिल्ह्यात 20वी. राजमुद्रा चव्हाण, महानगरपालिका शाळा क्रमांक 23, जिल्ह्यात 46वा. शौर्य पांचाळ, महानगरपालिका शाळा क्रमांक 19, मिरज, जिल्ह्यात 87वा. मकानदार निहाय, महानगरपालिका शाळा नंबर 16, मिरज, जिल्ह्यात 112वा. तोडकर जय, महानगरपालिका शाळा क्रमांक 11, मिरज, जिल्ह्यात 118वा. सक्षम कोलप, महानगरपालिका शाळा क्रमांक 7, जिल्ह्यात 131वा. शेख अवेस, महानगरपालिका शाळा क्रमांक 23, मिरज, जिल्ह्यात 140वा. 8. तस्नीम शेख, महानगरपालिका शाळा क्रमांक 23, मिरज, जिल्ह्यात 141वा. 9. मसिरा बारगीर, शाळा क्रमांक 17, सांगली, जिल्ह्यात 156वी. 10. स्वामी आरुषी, महानगरपालिका शाळा नंबर 19, मिरज, जिल्ह्यात 168वी आली आहे. सत्यम गांधी म्हणाले की, प्रतिकूल परिस्थितीवर मात करून विद्यार्थ्यांनी यश संपादन केले असून यापुढे आपल्या यशाचे सातत्य कायम ठेवावे, असे आवाहन करून शुभेच्छा दिल्या. सदर विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक नजमा मारूफ, मुख्याध्यापक अरुण कदम, मुख्याध्यापिका आतिका जमादार, मुख्याध्यापक आयुब पटेल, मुख्याध्यापक शोहा लोहार, मुख्याध्यापक स्मिता सोंदते, मुख्याध्यापक विजय गरंडे, जहांगीर मुल्ला, सुमय्या मुजावर, राजश्री वाळी, दरगोंडा पाटील, कुरान्ना बगले, सचिन भोसले, शरद बाटे, गिरिजा घोरपडे, शिवगंगा ठोंबरे यांच्यासह शंकर ढेरे यांनी मार्गदर्शन केले. 2018पासून दरवर्षी शिष्यवृत्ती गुणवत्ता यादी येण्याची परंपरा ठेवली असून दरवर्षी शिष्यवृत्ती गुणवत्ता यादीत संख्या वाढत आहे. 200पेक्षा जास्त 19 विद्यार्थी यश संपादन केले असून 70 विद्यार्थी पात्र ठरले आहेत. लेखापाल गजानन बुचडे, कार्यक्रम अधिकारी सतीश कांबळे, शिष्यवृत्ती विभाग प्रमुख संदीप सातपुते, केंद्र समन्वयक रवींद्र शिंदे, भारत बंडगर, राहुल होनमोरे, धनश्री भाले, पद्मा घोलप, पुजारिनी साळुंके, नसीमा पठाण आदी संयोजक यांनी नियोजन केले आहे. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.